नमस्कार, आज आपण इथं भरली कारली करणार आहोत. कारलं म्हटलं की जास्त कोणाला आवडत नाही, पण तुम्ही जर ह्या पद्धतीने कारलं फ्राय केलं ना तर सगळ्यांनाच खूप आवडतील. टिफिनमध्ये नेण्यासाठी परफेक्ट अशी रेसिपी आहे. चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत सुद्धाही छान लागते. त्यासाठी मी इथे पाव किलो कारली घेतली. त्याचे दोन्ही साईडचे टोक सुरीने आपण थोडे कापून घ्यायचे आणि त्यानंतर सोलणीने आपण हलक्या हाताने वरतून थोडंसं सोलून घ्यायचं. खूप इथे आपल्याला सोलणीने सोलायचं नाही, अगदी हलक्या हाताने वरच्या वरचा भाग आपण काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता इथे मी तिन्ही कारली व्यवस्थित असे सोलणीने सोलून घेतलेत. त्याचे आपण आता दोन भाग करून घेऊया आणि एक साईडनी उभी चीर पाडायची आणि आतल्या ज्या ब्या आहेत त्या मी इथे सुरीने काढून घेते. चमच्याने सुद्धा आपण आतल्या ब्या काढून घेऊ शकतो. इथे आपल्याला ब्या पूर्ण काढून घ्यायचे. अशाच प्रकारचे बाकीचे सगळे कारले मी इथे कापून घेतलेत. तुम्ही इथे बघू शकता कारल्याला मी अशी उभी चीर मारली आणि आतल्या ज्या ब्या आहेत त्यासुद्धा मी इथे काढून घेतलेत. इथे मी पाणी गरम करत ठेवले, त्यामध्ये मी मीठ टाकून ही कारली टाकून घेते, म्हणजे आपली कारली आळणी लागत नाहीत. आता आपल्याला शिजवताना ही कारली फक्त पन्नास टक्के शिजवायची. हा गॅस करून ही कारली मी पाच मिनिटं उकडून घेते. आपल्याला ही कारली उकडली की नाही हे चेक करताना जेव्हा आपण चमच्याने तो चेक करतो तेव्हा तो चमचा त्यामध्ये जात नाही, म्हणजे आपली कारली परफेक्ट अशी शिजलेली आहे. त्यानंतर आपण गॅस बंद करून कारली थंड करत ठेवूया. मसाला बनवण्यासाठी मी इथे एक वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, चार ते पाच चमचे भाजलेल्या खोबऱ्याचा कूट, दोन चमचे लाल तिखट, कढीपत्ता, हळद, गरम मसाला, चवीपुरता मीठ, भरपूर अशी कोथिंबीर, हिंग, जिरा आणि लसूण वापरताना आपल्याला इथे अख्खा लसूण असा ठेचून वापरायची. इथे आपल्याला लसणाची पेस्ट किंवा बारीक लसूण इथे आपल्याला वापरायचं नाही. अशा प्रकारे जेव्हा आपण लसूण कारलं फ्रायमध्ये टाकतो आणि ते तेव्हा लसूण दाताखाली येतं ना ते तेव्हा ते भारीच लागतं. इथे मी तेल गरम करत ठेवलं आहे, त्यामध्येच टाकते एक चमचा जिरा आणि भरपूर असा फ्रेश असा कढीपत्ता, भरपूर असा ठेचून घेतलेला लसूण. आता लसूण जेव्हा आपण परततो तेव्हा तो लालसर रंगापर्यंत परतायचा नाही, नाहीतर तो खाताना कडू लागतो. म्हणून आपल्याला फक्त त्याचा लसणाचा फ्लेवर तेलामध्ये उतरेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. त्यामध्येच टाकणार आहोत काही सुके मसाले, दोन चमचे लाल तिखट, एक छोटा चमचा हळद, गरम मसाला, हिंग आणि चवीपुरता मीठ टाकून व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्यामध्येच आता एक वाटी शेंगदाण्याचा कूट, पाच चमचे भाजलेल्या खोबऱ्याचा कूट टाकून व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यामध्येच भरपूर अशी कोथिंबीर टाकून मिक्स करून हे सारण आपण थंड करत ठेवूया. इथे आपली कारलीसुद्धा छान उकडलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता हे कारलं मी दाबून घेऊन त्यातलं पाणी पूर्णपणे काढून घेते. आता आपली ही कारली व्यवस्थित अशी उकडलेली आहेत. तुम्ही इथे बघा, पन्नास टक्के आपली कारली इथे उकडलेली आहेत. मी इथे दाबून बघते, दाबली जात नाही आणि ती मॅशसुद्धा होत नाही. त्यामुळे मी जेव्हा ही कारली दाबून त्यातलं पाणी काढून घेते त्यावेळेस ती मॅश होत नाही. जसं तसं ते कारलं आपलं राहतं आणि पाणी व्यवस्थित असं निघलं जातं. इथे सगळं कारलं मी व्यवस्थित दाबून त्यातलं पाणी काढून घेतले. त्यामध्ये आपण आता भरपूर असं सारण भरायचं आहे. सारण भरताना भरपूर असं भरायचं म्हणजे चवीला ते कारलं फ्राय जेव्हा करतो तेव्हा ते छान लागतं. इथे तुम्ही बघू शकता मस्त असं भरपूर मी सारण त्यामध्ये भरलं आहे. अशाच प्रकारचे सगळी कारली मी इथे भरून घेतली.
इथे एका पॅनमध्ये मी तेल गरम करत ठेवले, त्यामध्ये ही सगळी कारली मी सोडून घेते. तुम्ही लोखंडाचा तवा जर असेल त्यावरती ही कारलं फ्राय केलं तरीसुद्धा चालतील, चवीला ते कारलं छान लागतं. त्यावरती झाकण ठेवून मी आता हे वाफ काढून घेणार आहे. बारीक गॅस करून मस्त अशी वाफ काढून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी वाफ आलेली आहे आणि आपली खालची बाजूसुद्धा व्यवस्थित अशी शेकलेली आहे. आता आपण तिला पलटी करून घेऊया आणि वरची बाजू अशी दाबून घ्यायची, म्हणजे आपली त्याच्या खालची बाजू मस्त अशी क्रिस्पी होते. आणि त्यानंतर उरलेला सारण जे आहे, मसाला आहे, तो आपण त्यावरती टाकून घ्यायचा. मस्त अशी आपली कारलं फ्राय झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता मस्त असे अजिबात तेलकट झालेली नाही. टिफिनमध्ये नेण्यासाठी परफेक्ट अशी रेसिपी आहे. अजिबात ही कारलं कडू लागत नाही. मध्ये नेण्यासाठी आपण जर हे कारलं अर्ध्या रात्री उकडून ठेवलं आणि सारण तयार करून ठेवलं तर आपले हे कारलं फ्राय पटकन तयार होतं. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करा.